विदर्भात भाजपच्या एकमेव चिखलीच्या महिला आमदार श्वेता या विधानसभेत निवडून आल्या असून महाले यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने जिल्ह्यातील भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. राजमाता जिजाऊच्या जिल्ह्यातील एकमेव महिला आमदार म्हणून श्वेता महाले यांच्याकडे पाहिला जात असून आमदार महाले ह्या चिखली मतदारसंघातून दोन वेळेस विधानसभेसाठी निवडून आले आहेत. त्यांना यावेळी मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी अपेक्षा जिल्हावासियांना होती. तशी मागणी सुद्धा जिल्ह्यातील भाजपाच्या कार्यकर्त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. तसेच पक्षाकडून त्यांची संपूर्ण माहिती सुद्धा मागवून घेतली होती. मात्र ऐनवेळी मंत्रिमंडळाच्या यादीतून त्यांचे नाव वगळण्यात आल्याने भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी दिसून येत आहे. श्वेता महाले यांनी मागील पाच वर्षात मतदारसंघात प्रचंड विकासाची कामं केली आहेत. सर्व जातीपातीच्या भिंती संपुष्टात आणून सर्वांना एकत्र करण्याचे काम त्यांनी केले आहे. एक विकसित मतदारसंघ त्यांनी उभा केला. संसदपटू म्हणून त्यांचा सन्मान देखील शासनाने केला आहे. अशा श्वेता महाले यांना मंत्रिपदापासून दूर केले असल्याने जिल्ह्यातील लाडक्या बहिणी सुद्धा नाराज झाल्या आहेत. या सर्व बाबींचा विचार करून पक्षश्रेष्ठींनी विचार करावा अशी मागणी चिखली मतदारसंघातील जनतेने केली आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी editor in chief Anil Singh Chavan, Chikhli, Buldhana.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.